वाट हुकलात का काय?
वाट हुकलात काय?
वाट हे काय? कुठं कुठं चाललात? हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात, मजेत, आनंदी राहावा. तर हे लोकेशन बघून तुम्हाला तर कळलंच असेल की मी कुठं आहे ती. तर बघा, आज 8 दिवसातून मी ना घरी आले इथं जिंतीला. 8 दिवस झालं मी इथं नव्हते. तर ज्या क्या मान्या गोल्या सगळी ना आम्ही आल्या आल्या पळत आले आमच्याकडं. आता त्यांना खायला ही टाकायचंय. तर ती टाकायच्या आधी ना ताईने घरी उघडलं आणि म्हणली, आयो मम्मी इथं बघ की. म्हणलं काय झालं? म्हणली ही काकडी किती मोठी झाली. म्हणजे मी काकड्या ही लावलेल्या आहे इथं, कोथमीर लावले, काकड्या, भेंडी, ही सगळं इतकं इतकं मोठं झालंय ना. बघा, मी तुम्हाला ना दाखवते समोरच्या कॅमेऱ्याने. तर सगळ्यात अगोदर ही फुलं बघा, ही झाड आहे ना फुलांनी एकदम गच्च भरलंय आणि वाकून गेलंय. बघितलं का कसलं गच्च भरलंय? का मन्या पण आला इकडं. हा मन्या पण आला बघा, माझा मन्या आला ग सोनं. आणि आहे ना इकडं बघा, सगळी फुलांची झाडं एकदम गच्च भरून गेलेत. आणि पपई पिकली नाही अजून, म्हणलं पिकली असन, पण स्वीटीन लावलेला बटाटा पण उगून आलेला आहे बघा. मन्यामध्ये मध्ये करतो इकडं हाय स्वीटी. तर ही फुलांची झाड कसली भारी दिसतात बघ ना, वाकून गेले ही तर झाड इतकं गच्च भरलंय. आणि गहू पण किती मोठा झालाय, सगळ्या लोंब्या. नको उचलू तसं, ताय तुटत असतं, नको. चल काकडी बघायची ना. काकडी लई मोठी झाली. म्हणली मम्मी तोडू का? म्हणलं थांबा आली मी. ही बघा गव्हाला पण सगळ्यांनी निसून थिर झालेला आहे गहू. तर आज भिजवून घ्यायचा गहू, 2 वाजता लाईट येईल. आणि इकडं बघा स्वीटी, कुठे आहे काकडी?
कुठे हो, किती होती की कुठेतरी.
हा?
हो, कुठे?
कुठे? आई शपथ, ही बघा काकडी किती मोठी झाली. किडकी झाली ताई पण ही.
नाही, खिडकी नसते.
हा?
नसते.
कापून खावं लागन. आणि ही बघा मेथीची भाजी आहे ना, सगळी मोठी झाली, अशी मोठी झाली बघा.
कोथिंबीर बघू की मी ह्याला तोडते.
आणि कोथिंबीर तर आहे ना इतकी मोठी झाली सगळी, त्याला फुलं आले तर अशी.
तोडू का?
हा तोड तोड. ही बघा स्वीटीने काकडी तोडली बघा, आपल्या रानातली पहिल्यांदाच काकडी तोडली. आणि इथं पण आले तर, आणि काकडीने फुलं, फुलांनी हे काकडीचं याला सगळं गच्च भरलेत.
मी धुवून आणते.
लहान लहान काकड्या पण आलेत बघा. हे बघा इकडं. आणि ही गवारीला फुलं पण आले तर बघितली का गवार पण किती मोठी झाली, याला कारल्याने येडा मारला या. आणि पालकाची भाजी मी जाताना कापलेली फुटून आले बघा. आणि शेपाच्या भाजीला ही असं काय झालंय पांढरं पांढरं. शेपाची भाजी अशी झाली ही खराब, खायच्या मापात नाही राहिलेली. भेंडीला पण भेंड्या आलेत बघा मस्त अशा, बघितलं का. कोथमीर तर काय सगळं धनच आलेत काय ताय, खायच्या मापाच्या बाहेर गेली कोथमीर. आता याचं धनच होतील. ही बैला सगळं सगळं धन. इथं तर लसूण तर कुठंच दिसत नाही, सगळी कोथमीरच दिसती. हे बघा गच्च मळा भरलाय कोथमिरीनीच. तिकडं लसूण दिसतोय कारण त्याच्यात काहीच नाही कोथमीर. ही लसूण पण चांगला आलाय. इकडं बघा स्वीटी आली, काकडी धुवून आणली खायला. खाती सीताफळांची काय हाल हवा.
वांग किती मोठं.
हा, वांगी पण आता चांगली निघत्यान. आई येताना मला म्हणत होती, आई मला म्हणली, ताई तुला भाजीला काय देऊ का? म्हणलं नको आई काहीच, कारण ही भाजी आहे, पालकाची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, शेपाची भाजी आहे. पण शेपाची भाजी खायच्या मापात नाही, सगळी पांढरी पांढरी झाली आहे, त्याच्यामुळं वांगी आहेत म्हणलं, वांग्याला वांगी निघत्यान. आणि घरात बटाटे आहेत, टमाट्याची झाडं आहेत सगळे, म्हणलं नको काय देऊ. नाहीतर आई म्हणली, कारण बुधवार होऊन गेलाय आणि आता नाही का मध्ये आधी कुठनं माळवं तू आणणार, तर घेऊन जा म्हणत होती, पण मी नको म्हणलं. की बघा वांगी पण आली ती, ती बघितलं का, सगळी वांगी येतं. भाजीचं ह्याचं काय अडत नाही नडत नाही, त्याच्यामुळं नारळाला नारळ काय ये नाही. तर स्वीटीने एकच काकडी सापडली, एकटीच खात बसली, बघितलं का?
वांग.
हो, वांगी भरपूर येत आहे.
हो.
हां, पाला काढकी साईडला. हां, लय मोठं झाले अगं, बरीच चांगलं होईल. किडकं थोडं सुद्धा नाही वांग, लय भारी आहे.
हो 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 हो.
हा, ती लहान आहे, लय भारी आहे, लय भाजी भारी होणार आहे आता. मस्तपैकी वांगी तोडायची, कोथमीर घ्यायची, कढीपत्ता घ्यायचा आणि लसणाची फोडणी देऊन मस्त अशी वांग्याची भाजी बनवायची.
लसूण बी घ्यायचा.
तर ह्याला कोथमिरीला सगळ्या धणे यायला लागलेत बघा. 8 दिवस झाला आज बरोबर. जाताना भिजवलं होतं हे लसूण, हे भिजवून गेलतो गहू ही, तर आता अजून पाण्याला आलाय. आणि मी जाताना म्हणजे ज्वारी खुरपली होती ना जायच्या अगोदर, तर ती ज्वारी आता मी बघायला चालली आहे. रानात सगळीकडून येडा मारून येते, ज्वारी बघते आणि तुम्हाला पण दाखवते केवढी आली ती. तर चला आता मी ज्वारीकडे जाते. वाव, कसली भारी ज्वारी दिसते, बघितली का? कसली हिरवीगार दिसते मस्त अशी. आता ना ह्या ज्वारीला ना युरिया टाकून भिजवून घ्यायची बघा. भिजवली ना युरिया टाकून, मग ती म्हणते चांगली वाढती, चांगली येते. तर आज ज्वारी ती काय म्हणतात, युरिया आणायचा, टाकून घ्यायचा आणि भिजवून घ्यायची. तर मस्त अशी ज्वारी आली बघा. आणि तिकडची मोठी ज्वारी निसवली एकदम, कणस आले सगळे. हे बघा, तिकडं जात नाही आता, लांब आहे ती, त्याच्यामुळं इथूनच जाते माघारी. तर बघा ज्वारी कशी भारी आली ना, मस्त अशी, कसली भारी दिसती या. तर चला असू द्या, आता लय काम आहे इथं. 8 दिवसातनं आले इकडं घरी, तर घरातलं सगळं आवरून घ्यायचं नाही का, म्हणजे घरं सगळी साफसफाई करून घ्यायची, झाडून घ्यायची, पारस आरस काढायचं, नंतर ना ताजं पाणी प्यायला भरायचं, दाजींना मोटर चालू करायला लावायची. केशवने ना मला आणि स्वीटीला सोडून माघारी गेला दाजींना घेऊन यायला. तर केशव आता दाजींना घेऊन येईन. आल्यावरती मग 2 वाजता लाईट येणार आहे, मग पेज पाणी ताजं ताजं भरून घ्यायचं आणि गहू पण भिजवून घ्यायचं आहे बघा. आज लय काम आहे इथं, कारण नंतर बुधवारपासून रात्रीची लाईट आहे, 10 वाजता येणार आणि सकाळ 6 वाजता जाणार, दिवसा लाईट नाही. त्याच्यामुळं आता 4 दिवस आहेत फक्त बाकी बुधवारला, तर भिजवून घ्यायचंय. हे बघा सीताफळ पिकले ती. ताई इकडे ग, काय बसली मांजराला घेऊन इकडे ना. हो की पिकलेलं सीताफळ मला काढायचं, ये ना. हो की तर
तर आता मम्मी काढते बघा सीताफळ.
पण ते हाताला कसं यायचं?
ए फटा मोडते मम्मी.
हे बघ, आलं. हा, मी ओळखलं होतं का नाही पिकलेलं आहे म्हणून. हे बघा
वाव,
कस काय. अजून एक आहे हो इकडच्या साईडला पिकलेली. हे धर तुझ्या हातात. काकडी खाल्ली का सगळी?
हा खाते.
खा आता सीताफळ. मामीने मस्त असं बकी अगं चपात्या लापशी भाजी बांधून दिली आहे.
आता
अजून आहे ना हो तिथे एक पिकलेलं आहे.
मी काय केलं इथं ना, तुला नाही सांगत मी.
काय केलं?
इथं ना मी लय सीताफळ कशी इतकं आपदून सबदून काढली, इथंच ठेवली आणि लक्षात नाही.
हो हे पण नाही अगं, हे नाही लक्षात नाही न्यायची.
असू दे, आपल्या नावाने खाल्ली मागच्या.
हा तिथं एक आहे. हो इथं मी पिकलेलं मागं बघितलं होतं ग.
तर तिथं या मी पाहिलं ना ते पलीकडे आहे.
हा कुठे? स्वीटी बघा इथं झाडांना पाणी घालती आल्या आल्या, आणि हे लागले ती माग खायला द्या म्हणून. आता ह्यांना खायला आव गो आव गो जॅक्या, खायला खायचं. चल म्हण्या चल ताय चल ग, ह्यांना खायला टाकू. आव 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 चला या, चला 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 चल म्हण्या या, चला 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 चला. थांब मला बसू दे. या म्हण्या या म्हण्या या की. हो की कसा लाडूगुडी लावतोय. थांबा मी तुम्हाला खायला टाकते. हाव ग.
केशव तिथं चालला होता, त्याला इकडं आणलं, त्याला म्हणलं चल तसं.
आ कुठं वाट हुकलात का काय?
वा हे वाट काय अरे काय नाही.
हा? वाट हे काय कुठं कुठं चाललात कुठं तुम्ही?
कोण आहे पण?
कोण आहेत तुम्ही? हा होय
आता मिटलं की.
आता काय करणार गड्या?
आता काय काय परत ना.
काय <laughs> तेच म्हणलं, बॅगन पर्सन पिशवीन.
काय तायची तायची
हा काय भानगड आहे
तुम्ही ठेवून आला मला तिथं गावामध्ये.
गावामध्ये? होय मग गाडीवर सगळी कशी येणार होतो?
मग हा ना, मग तेच ना, मग हे राहिलेलं सामान मला आणावं लागलं ना.
होय केशव,
मग काय तर ते सामान घेऊन आलो.
अरे तुला सांगतो केशव तिथनंच मग चालत नाही ना, मग जातो मला काय वाहनं वाहत्यात आमकन तमकन हे मला तर चालला होता तिकडे पोपळूला.
म्हणजे कुठून कशाने?
मग गाडी येते त्याला काय तवा किती बी वाहन होतं
कसं बी हात करून आणि
कसा हात करून कोणाला हात करून जातो?
त्याला काय तवा आपल्याला कशाला लागलं
मग तसं असतं काय, म्हणलं घरी चला, म्हणलं ते वर्डन म्हणलं परत माझ्या नावाने तुम्ही कसं जाऊन दिलं म्हणून मग तर काय, म्हणून तर मला हे करावं लागलं जास्त.
नाही वर
म्हणे कसा येऊन बसला या.
नाही तर मी तर काय जाऊन देतो का थोडी तेव्हा.
तर चला आता दाजी पण आलेत बघा गावात न. केशव आला घेऊन दाजींला, आम्हाला सोडून गेलता दाजींला आणायला.
गहू हे सुकलंय तर पाणी द्यावं लागेल.
हा सगळ्याला पाणी द्यायचं, सगळं दाखवून आली मी माहितीये का. कोथमीर तर धन आलेत कोथमिरीला, इतकी मोठी झाली या, धन यायला लागले तर फुलं
आला आला आला.
वांगे फिंगे बघ ना, केशवला जाताना वांगे कोथिंबीर दे ना.
आलेत. हा हा देते की म्हण्या चल म्हण्या.
आता काय करा, नाही माझ्या डोक्याला ताण आहे माझ्या, तुम्ही काय करा गाडीच घेऊन जावा.
आणि जॅकी आल्यापासून मागं लागले तर
हा
परत उद्या फिद्या या गाडी घेऊन काय मला नाही लागायचं कशाला आता.
अय्यो ए बघताय, चल ग ह्यांना मी ना धर.
का तर माझ्या मागे आता काम आहे, तुम्हाला सोडवा यावं लागेल. तुम्हाला तर सोडवा यावं लागेल का नाही?
दाजी म्हणतात गाडी घेऊन जावा.
माझी काळजीच करणार का तुम्ही?
काय ते तसं असतं काय? तसं सोडून मग गाडी घेऊन जावा. तसं तुम्हाला ते सोडायचं म्हणजे परत म्हणजे नाही दाजीला काही माणूस घेत नाही, दाजी दिलं तिकडे सोडून.
गाडी घेऊन जाऊन परत अजून गाडी घेऊन
अगं सोन्या.
चल ग ताय, ह्यांचं चल चाललंय तर चल, ह्यांना खायला टाकू, लय माग लागल्यात.
जायचं आणि परत अजून यायचं.
चल
एकूण एकच कुठं ना होणार ना.
हा?
चल ये.
चल जर.
हा ना, पण ते आता माझ्या मागे काय आता पहिले 2 वाजता मोटर वाजता 1 वाजून गेले, 2 वाजता मोटर चालू करावं लागेल, पाण्याचं नियोजन ते करावं लागेल, पाणी नाही तो 8 वाजून
म्हणे ये, म्हणे ये, म्हणे ये. बघ हो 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 कशी लाडी गुडी लावतोय तो तो.
भूक लागली त्यांना दे की.
परत चालू करावं लागेल.
अगं म्हणे माझ्याकडे नाही, मम्मीकडे.
परत उद्या जायचं काम आहे, जेवणात आंघोळ घालायची पाहिजे.
मी अरे थांब की, टाकते की, टाकते की. अरे
गाडी तर
एक काम करा,
कशी लाडी गुडी लावतोय बघितलं का? अरे तुमच्यासाठी आणलंय मामीने करून दिलंय सकाळ सकाळ उठून, माहितीये का?
सकाळ पहाटे
थांब
गाडीशिवाय तर काम होत नाही कुठलं.
थांब की, थांब की.
तुला काय करतो, आपण आता आणि थोडंसं
बघायची शिफ्टी.
हा अरे हा, होय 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 होय.
अरे तुला द्यायचं जॅकेट थांब केला का तुला द्यायचं.
बरं आणलंय की आणलंय ना रे?
आपल्या बुकच नाही होत.
होय, जेवण आणलंय ना?
हा मग पूजाने बांधून दिलंय की.
आण मग केशव, मी खाईन. तुला मोटर चालू करून देईन.
नाही, दाजी जेवायची पहिलं, म्हणजे आम्ही जाऊन येतो, मग तो तोवर जायची येतो, मोटर चालू कर.
हा अरे थांबा की,
हो ओ खाली तर किती खाल्लं. भूक लागली ग लेकराला.
भुका लागल्या ते खावा.
मी तरी आता मला किती वेळ जायचा सोडणार, 5 मिनिटात पाणी
चला आता ह्यांना तर टाकले, अजून टाकते हे खात्यान तसं. आणि गोल्या नाही आला बघा, गोल्या बाहेर शिकारीला जातो लांब लांब, ती घरी 2-2 दिवस येत नाही, त्याच्यामुळे ती काय घरी नाही आला.
आणि थोडं लय अवघड जायचं यायला. 15 20 20 मिनिटात एक एक तास गेलं पुरत नाही. कधी जायचं एक गरज नाही, एक वापर दोन्ही
येईल तेव्हा त्याला पण टाकता येईल.
येतं एक.
आता सध्या मी दाजींना जेवण देते, केशवला आणि दाजींना, कारण केशवला सोडवायला जायचंय दाजींना पोपळजला.
चल आण थोडंसं खायला, म्हणजे बेरवडे जाईन आणि येरवडे येईन.
तर हा हे काय इथं पूजाने ना हे दिलं या भाकरी चपात्या ओके तर डब्यात हो हो, भरीत करून दिलंय बटाट्याचं ते मिक्स करून, लापशी दिली हो.
पुन्हा तुला पुन्हा तयार करावं लागतं मग.
लापशी कसली आता?
लापशी मामाला खायला केलेली.
हां हां.
सगळं दिले. तर ह्यांना दिवाणवरतीच मस्तपैकी बाहेर जेवायला ही वाढते. तर बघा आज 8 दिवसात मी जिंतीला आले, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला दाखवा कोथमीर किती मोठी झाली, भेंडीला भेंड्या यायला लागल्यात, गवारीला फुलं आलेत, काकडीला काकडे आले, स्वीटीने तर खाऊन पण टाकली आणि गहू पण सगळा निसून थिर झालेला आहे.
हो, दोन चार घास. दोन चार घास खायचं असते, कुठं पोटभर खायचं असतं तेव्हा.
ज्वारी पण सगळी निसवले, पण मी तिकडच्या साईडला गेली नाही, कारण आहे ना आपली बारकी ज्वारी तिथूनच आली माघारी. तर कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट करून.
पाणी
आणि या व्हिडिओला इथंच एंड करते.
नाही, पाणी काय गरज नाही अजून, लय गार आहे.
आता ह्यांना जेवायला वाढते. तर हे खाल्लं हो ह्यांनी.
हा.
खावा खावा खावा.
हा खावा खावा, तुमच्यासाठीच आहे.
गार आहे, एवढंच राहणार एक.